TURNING POINT चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आपण B M सीची वे शिफ्ट झाल्यानंतर त्यावर आधारित प्रश्न बनवतो आहोत. आपल्याकडे ही जी शिफ्ट आहे, शिफ्ट टूचे प्रश्न आलेले आहेत, शिफ्ट थ्रीचे नाही, म्हणजे तीन डिसेंबरचे शिफ्ट दोन आपले दोनचे आलेले आहेत. वनचे काय, वनचे काही आहेत आणि टूचे काही आहेत. तर वनचे पण कसे आले होते ते मी मागच्या व्हिडिओ सांगितलेले आहे. मराठीमध्ये बघा दोन समासवर आले होते, दोन ते तीन प्रयोगवर, उतारावर, उतारा फिक्स आणि पाच प्रश्न फिक्स आहेत. हा, इंग्रजीला पण आहे असंच, हा इंग्लिशला पण. वाक्यप्रचार व म्हणीवर दोन प्रश्न, लेखक व त्यांची टोपण नावे एक ते दोन. आता बी अनिल गुप्ते यांच्यावर प्रश्न आलेला होता. मी व्हिडिओ बनवत असताना पण सांगितलं होतं की अनिल गुप्ते, गुप्त बी, गुप्त बी असं ट्रिक मी सांगितलं होतं. हे माझ्या माझ्यासाठी, तुम्ही तुमच्या पद्धतीनं करू शकता. शुद्ध शब्द कोणता असा प्रश्न आले होता, म्हणजे शुद्ध शब्दावर देखील प्रश्न आले होते. आयुर्वेद, समानार्थी व विरुद्धार्थी शब्द याच्यावरती प्रश्न आला होता. काळवर आणि वाक्य त्यांचे प्रकार, म्हणजे साधारण बघा किती प्रकार टॉपिक, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ प्रकार टॉपिकवर सध्या तीन डिसेंबर शिफ्ट दोनवर मराठी व्याकरणात प्रश्न आले. जी के काय होतं, आउट ऑफ the box म्हणा, म्हणजे ज्याने सिलेबस दिले त्यानुसार नव्हतं. दोन हजार तेवीसच्या चालू घडामोडीवर अजूनही होता, मग काल पण तसं होतं. आणि दोन हजार चोवीसची बी एक दोन होते असं काहीतरी ऐकण्यात आले किंवा म्हटलेले पोरांनी. बरं, आता त्या दोन हजार तेवीसच्या चालू घडामोडीचं ना TURNING POINTS ॲपवर मी म्हणजे August, September, October, November, December दिलेलं आहे आणि ते फ्री आहे. TURNING POINTS ॲपवर फ्री मटेरियल फोल्डरवर तुम्हाला ते मिळून जाईल. एकदा वाचून घेतलं तर बरं राहील, ते तुमच्यावर निर्णय आहे. आता इंग्लिश कसे प्रश्न आले होते ते बघा. परत इंग्रजी उतारा, उतारा म्हणजे की पाच प्रश्न फिक्स आहेत. फिल इन the blank, त्यानंतर टेन्सवर एक दोन प्रश्न, ॲडम्स आणि फ्रेजेस, मनीवर एक दोन प्रश्न, पॅराजंबल म्हणजे वाक्याची रचना इकडे तिकडे करणार आणि ती सिक्वेन्स न लावणार, याला पॅराजंबल म्हणतात, त्यावर प्रश्न आहेत. सिनॉनिम आणि अँटोनिम्सवर एक व दोन प्रश्न, एरर्सवर दोन व तीन प्रश्न, असे प्रश्न आहेत. एकूण पंचवीस होत असतात, कमी नंबर मागे पुढे होतील. जी के मुंबई स्पेशलवर तीन, मुंबई ॲक्ट बघा, मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशीवर प्रश्न आलेले आहे असं त्या मुलांना सांगितलेलं, परंतु कोणते प्रश्न आहेत ते सांगितलेले नाही. जर समजा मला कळालं दुसऱ्या विद्यार्थ्याकडून तर ते तुम्हाला व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये बनवू आपण. व्हिडिओ जसं आले तसं टाकून देऊ, म्हणजे प्रत्येकाला कन्फ्युजन नाही राहणार. B M C अधिकारीवर दोन प्रश्न आहेत, म्हणजे मुंबईचे उप उपनगर जिल्हाधिकारी आणि सोळा, आणि प्रश्न काय होता आणखीन एक त्या विद्यार्थ्यांना सांगितले, सोळा वित्त आयोगाचे अध्यक्ष अरविंद पानगडिया आहेत. करंट दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसवर पण काही प्रमाणात होतं. उपमुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत, आता नेमकं कुठले काय नाही हे माहीत नाही, परंतु प्रश्न होता त्यांचं म्हणणं आहे. हंगर इंडेक्स भारताची स्थिती दोन हजार तेवीस, ओके. बुद्धिबळवर प्रश्न आहे असं म्हणणं आहे. आणि बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ताच प्रश्न होते, गणित नव्हतंच. सिलेबसला बुद्धिमत्ता दिले तर त्यांनी बुद्धिमत्तेवरच प्रश्न विचारले. बैठक व्यवस्था, रांगेतील स्थान, अंकमालिका, अक्षरमालिका, कोडिंग आणि पझल आणि मजल्यावर प्रश्न. हे शिफ्ट दोन बरोबर तीन डिसेंबरचे प्रश्न होते. आपण काही व्हिडिओ मोठं बनवणार नाही, लांबलचक टाइमपास करणार नाही कोणाचा. आता ना एका ताईंनी पाठवले आहेत मला, काल थर्ड शिफ्टला पेपर होता असं त्यांचं म्हणणं आहे. मुंबईमध्ये किती संडास क्लिनिंग पंपिंग स्टेशन आहेत, त्यानंतर आहेत जे शुद्ध करतात वेस्टेज, त्यानंतर ऑप्शन ऑप्शन्स आठ दहा बारा असा प्रश्न होता, म्हणजे क्लिनिंगवर प्रश्न होता असं त्यांचं म्हणणं आहे. असा एक प्रश्न होता. याचा आन्सर काय असेल आता माहीत पण नाही, कारण खूपच out out of the box प्रश्न विचारले आहेत. मुंबईमध्ये स्त्री भ्रूण हत्यासाठी कोणती योजना आहे? लेक वाचवा, P C P N D T, राज्य सरकारची योजना, सेंट्रलची योजना. आता नेमकं कसा प्रश्न आहे हे पूर्ण सांगितलं असतं तर ते वेगळंच असतं. आता P C P N D T act तुम्हाला माहीत आहे की गर्भप्रतिबंधक जे आहे त्याच्या संदर्भात आहे ना, ही उत्तर ही असू शकते. बरं, कालचा फर्स्ट शिफ्टचे एका पोरांना प्रश्न पाठवला जे माझ्या वाचनात नव्हतं, त्याला जेवढे आठवले तर सांगितले नाही. डिसेंबर दोन हजार तेवीसचे थर्ड महिला ग्रँडमास्टर, बी एम सी वृद्ध लोकांसाठी व्याज दर काय, वायुसेना युद्ध सरावावर प्रश्न, बी एम सी अभियांत्रिकी सेवेतील कोणते पद रिक्त होते. बघा काय आता बालकराम हे म्हणजे बालकराम हे टोपण नाव कोणाचं आहे, बाबा अर्नाळकर. ठीक आहे. हेल्पलाईन नंबर बी एम सीमधील कोणकोणते आहेत. आता अस्लान शब्द अर्थ काय होता, आता हे नेमका शब्द तोच आहे का माहीत नाही. पुन्हा कलारत्न पुरस्कारावरही प्रश्न होता. एकंदर फक्त तुम्हाला एकच सांगायचे, प्रश्न जशाला तसं कोणालाही लक्षात राहणार गेल्या जी केचे, परंतु नेमकं काय वाचायचं आणि काय नाही हे तुम्हाला समजण्यासाठी ह्या व्हिडिओ सिरीज आपण बनवतोय. मला मुलं देत आहेत पाठवून, मी तुम्हाला सांग सांगतोय. टेलिग्रामवर देखील पी डी एफ पाठवून देणार आहे. बी एम सी जॉब म्हणून टेलिग्राम चॅनल आहे आपलं. आणि अंगणवाडी जर कुणी असेल ना, अंगणवाडी अंगणवाडी भरती हे टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा. TURNING POINTSचा लोगो दिसेल तुम्हाला. बरं, एवढं आहे. आता थर्ड शिफ्टचे प्रश्न आले की लगेच सायंकाळी आठ आठ एक वाजता व्हिडिओ बनवून पाठवतो. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.